खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर एप्रिलच्या हप्त्याची वाट पाहत असणाऱ्या लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित केला गेला आहे. काही महिलांच्या खात्यात आज सकाळपासूनच पैसे यायला सुरुवात झाली आहे. तर नेहमीप्रमाणे जसे की आपण पाहत आलो, 1 ते 2 दिवसाच्या फरकाने काही महिलांच्या खात्यात पैसे जमा होत असतात. त्याचप्रमाणे ज्या महिलांना आज पैसे मिळाले नसतील अशा महिलांना आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत पैसे जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. यापैकी काही महिलांना 3000 रुपये जमा झाल्याची चर्चा आहे, काही महिलांना 1500 रुपये, तर काही महिलांना फक्त 500 रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले आहे. याविषयी सविस्तर माहिती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेविषयी लहान मोठी अपडेट सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि एक महत्त्वपूर्ण सूचना, व्हिडिओ फार छोटासा असणार आहे आणि महत्त्वपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, राज्यातल्या पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये जमा झाले आहे. त्याचप्रमाणे काही महिलांच्या खात्यात 3000 रुपये तर काही महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा झाले आहे, तर काही महिलांच्या खात्यात 500 रुपये जमा झालेले आहे. सविस्तर बातमी समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. महिला व बाल विकास विभागाकडून अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर ही रक्कम वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. तर आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे 500 रुपये कोणत्या महिलांना मिळत आहे? तर ज्या महिलांना PM किसान योजना, नमो शेतकरी सन्मान निधीचा लाभ ज्या महिला घेत असतील अशाच महिलांना 500 रुपये मिळणार आहे, कारण त्यांना नमो शेतकरी योजनेचे 1000 रुपये मिळत असतात. अशा महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 500 रुपये देऊन त्या रकमेची भरपाई करून देणार आहे. तर लाडक्या बहिणींना एप्रिलचे पैसे काही तासातच मिळणार. पाहून घ्या, ज्या महिलांना मिळाले नसतील त्या महिलांना आपला व्हिडिओ चालू असताना सुद्धा तुम्हाला पैसे आल्याचा मेसेज येऊ शकतो. लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याची रक्कम यापूर्वी जाहीर करण्यात आल्याप्रमाणे अक्षय तृतीयेला वर्ग करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्तावर हा हप्ता देण्यासाठी सकाळपासूनच प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. किती महिलांच्या किती महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता मिळाला 2 दिवसात स्पष्ट होणार आहे. कारण याचं महत्त्वाचं कारण असं आहे की लाडक्या बहिणींची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे, अपात्र लाडक्या बहिणींची संख्या वाढत आहे. त्यामुळे किती महिलांना एप्रिलचा हप्ता मिळाला हे 2 दिवसात स्पष्ट होईल आणि ज्या महिलांच्या खात्यात लाडक्या बहीण योजनेचे पैसे आले ते या योजनेसाठी पात्र असतील अशा गृहीत धरण्यात येईल आणि ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले नाही ते अपात्र असतील. तर किती लाडक्या बहिणींना 500 रुपये मिळणार? विकासानं महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सुरुवात करताना 2 शासन निर्णय जारी केले होते. दिनांक 28 जून 2024 ते 3 जुलै 2024 रोजी जाहीर करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार इतर कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1500 रुपये दरमहा सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. तर इतर शासकीय योजनेचा 1500 रुपयापेक्षा कमी लाभ घेणाऱ्या उर्वरित महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहे. तर आता लक्ष द्या या गोष्टीकडे की ज्या महिलांना शासनाचे 1500 रुपये किंवा त्यापेक्षा कमी रकमेची जर कोणत्या योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला त्या योजनेची लाडकी बहीण योजनेच्या रकमे इतकी रक्कम भरपाई म्हणून देणार आहे. तर ज्या महिलांना किसान सन्मान योजनेचे 1000 रुपये मिळत असतील अशा महिलांना 500 रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे देऊन त्यांना या रकमेची भरपाई करून देणार आहे. त्याच शासन निर्णयाला अनुसरून PM किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी सन्मान योजनेतून सर्वसाधारणपणे दरमहा 1000 रुपये लाभ घेत असलेल्या 7,74,148 महिलांना उर्वरित फरकाचे 500 रुपये सन्मान निधी म्हणून मिळतील. एकही पात्र भगिनीस या योजनेतून वगळण्यात आले नसून सदर प्रक्रियेत दिनांक 3 जुलै 2024 नंतर कोणताही बदल करण्यात आलेला नाही, असं वक्तव्य महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदिती तटकरे यांनी दिलं होतं. तर लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून आतापर्यंत 9 हप्त्याचे 13,500 रुपये मिळाले आहेत. या हप्त्याचे 1500 रुपये मिळून लाडक्या बहिणींना एप्रिल अखेर 15,000 त्यांच्या खात्यात मिळाले असतील. आता महिला व बालविकास विभागानं लाडकी बहीण योजनेतून एप्रिल महिन्यात किती महिलांना रक्कम दिली याची माहिती येत्या काही दिवसांमध्ये समोर येईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महायुतीच्या विजयात महत्त्वपूर्ण ठरली होती.
तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे त्यांचा एप्रिलचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात वितरित केला गेला आहे. आतापर्यंत या महिलांना 13,500 रुपये 9 हप्त्याचे मिळाले होते. तर आता 10वा हप्ता मिळून 15,000 रुपये सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात, सर्व म्हणजे ज्या पात्र असतील अशा लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाले आहे. तर आतापर्यंत 9 लाख लाडक्या बहिणी या योजनेतून अपात्र करण्यात आलेले आहे. तर याविषयी सविस्तर माहिती अशी की आज ज्या महिलांच्या खात्यात एप्रिल महिन्यांचा हप्ता जमा झाला असेल त्या महिला आता इथून पुढं लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असतील आणि ज्या महिलांच्या खात्यात ही रक्कम जमा झाली नसेल, एप्रिलचा हप्ता 10वा हप्ता जमा झाला नसेल, त्या लाडक्या बहिणी आजपासून लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र असतील. तर याची नोंद घ्यावी. कोणत्या महिला अपात्र असतील तर आपण एक अंदाज लावू. ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल अशा महिला या योजनेतून अपात्र झाल्या आहेत. ज्या महिलांच्या नावे चारचाकी वाहन असेल या महिला सुद्धा अपात्र करण्यात आल्या आहे. ज्या महिला नोकरीवर असतील, सरकारी नोकरीवर किंवा प्रायव्हेट नोकरीवर, ज्यांना पगार चांगला असेल अशा महिलांना सुद्धा या योजनेतून बाद करण्यात आलेलं आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी आपल्या चॅनलवर सविस्तर आणि महत्त्वपूर्ण माहिती मिळत असते. तर लाडक्या बहिणींना विनंती, आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.